जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. Nature vlog recipe या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे भेंडी, ते भेंडीची सुकी भाजी. तर एकदम अशी चविष्ट आणि टेस्टी, सर्वजण आवडून खातील अशी ही भेंडीची भाजी बनवणार आहे. तर स्वच्छ भेंड्या घेतलेल्या आहेत मी धुवून, त्याच्यानंतर अशा पद्धतीने बघा मधून चीर पाडून घेतलेली आहे भेंडीला. भेंड्या अख्ख्या आहेत आणि त्याच पद्धतीने मिरच्या पण मी कापून घेतलेल्या आहेत. तर चला आता कढईमध्ये तेल घातले. तेल एकदम असं कडक झालं का मग आपल्याला ह्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आणि एकदम खरपूस असं तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत आणि नंतरच आपल्याला भेंड्या घालायच्या आहेत. मिरच्या एकदम छान अशा आपण तळून घेऊया. तर इथे आता आपण भेंड्यासुद्धा घालून घेऊया. आता सर्व भेंड्या मी घालून घेतलेल्या आहेत. आता या भेंड्या असं आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. एखादा मिनटं तरी भेंड्या असं आपण परतून घेऊया तेलामध्ये. इथे मी लसूण घालत आहे. तर लसूण मी नंतर घातला कारण लसूण करपून गेला असता म्हणून. आता आपण मिक्स करून घेऊया परत एकदा. तर आता इथे मी दोन मिनटाकरता झाकण ठेवलेलं होतं. पाहू शकता इथे मस्त आपली भेंडी झालेली आहे, अशी एकदम अशी खरपूस. आता आपल्याला इथे भेंडीमध्ये लिंबू पिळायचा आहे. इथे मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. तर लिंबूमुळे आपल्या भेंडीला चव पण येणार आहे आणि आपली भेंडी चिकट पण होणार नाही. तर ह्या अशा आमच्या गावाकडच्या पद्धतीची भेंडीची रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आता मी इथं दोन अडीच चमचे पोहे खायचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. भेंडी आपली बरेच शिजलेली आहे, कारण भेंडी मी पहिले फ्राय पण करून घेतलेली होती, दोन मिनटं वाफवलेली होती. आता इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
ही भेंडी खूपच टेस्टी लागते. आता आपण थोडी कोथिंबीर पण घालून घेऊया. या भेंडीमधल्या मिरच्या खूपच भारी लागतात खायला आणि खूप छान लागते. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर तर एक भाकरऐवजी दोन भाकरी खाल, इतकी भारी लागते ही भेंडीची भाजी. तर एकदा तरी अशा पद्धतीने करून बघा, नक्की आवडेल सर्वांना. माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब करा. तरी आमच्या गावाकडच्या पद्धतीने बनवलेली आहे गावरान भेंडीची भाजी. तर नक्की या पद्धतीने बनवून बघा, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.